तर हॅलो, हाय, नमस्कार तुम्हाला सगळ्यांना. अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत असाल ही काय भंडारा लावलाय, तर नो, भंडारा भंडारा नाही आहे तो. मी आज शुक्रवारी पूजा वगैरे केली, जोगवा मागून आले आणि आता माझ्या हिशोबाने पोरं बी येत आहेत शाळेतून. तर बघा, पूजा वगैरे झाली सगळी माझी. इथं मला आहे परडी, येडेश्वरीची परडी आहे. केवढं काळं दिसतंय, लाईट आता दिसतंय बरं. हे बघा, जोगवा मागून आलेली आहे मी. आज शुक्रवार आहे, उपवास तापवास म्हणलं जोगवा मागावा, तर जोगवा मागून आले. तर आज पोरं पण येतील आता. मी कालचा ब्लॉग शूट केलाय, पण ते फेसबुकवरती अपलोडच व्हायना गेलाय. काय झालं काय काय माहीत, काय प्रॉब्लेम आलाय त्याला, काहीच कळणार नाही नेमकं काय झालंय त्याला. खूप प्रयत्न करते, एडिट वगैरे करून ठेवलाय, गॅलरीमध्ये बी आलाय, पण फेसबुकचं ॲप ओपन केलं ना ते अपलोडच व्हायना गेलाय. काय प्रॉब्लेम आलाय काय माहिती. आता बघते काय झालंय काय नाही. मला माझ्या हिशोबाने काहीतरी स्टोरेज फुल वगैरे झालेला असावं कदाचित. तर पोरं आले, शाळा बी सुटली. थांबा, तुम्हाला दाखवते. भाऊ
भाऊ भाऊ भाऊ गाईस भाऊ.
भाऊ तो बघा, माझा सार्थू आला शाळेवरनं, स्कूलमधनं आलेले आहेत ते बघा, स्कूलमधनं आलाय.
घेतलं लगेच फोन. ए मोबाईल मोबाईल कसं?
ए,
500 रुपये घेतले.
ए इकडे दे. हॅलो, हाय करा. चला असंच आम्ही आता सूरजला काय झालं काय माहिती, कालचा व्हिडिओ अपलोडच व्हायना नाही. काय झालं काय माहिती, काय प्रॉब्लेम आला काय माहिती.
हा.
हा?
हे पागलची पण.
होय? हे? काल अपलोड होईना, काय झालं काय माहिती.
मग काय माहिती.
जे फेसबुकचं ओपन केलं ना ते ॲपमध्ये येतच नाही, म्हणजे असं हेच येत नाही. का बरं?
I don't know.
Reels येतात फक्त, ते व्हिडिओ येईनच नाही. तुला I don't know, तुझं I don't know काय. मी बघ जोगवा वगैरे मागून आले.
आली.
हम्म.
काय झालं तू?
हम्म.
हा.
हा, अंगात असतं कुठं लगेच.
काय दे मला.
केळा. चला तर आता आमचे नमुने आलेले आहेत क्लासवरनं. थांब.
चिकन.
चिकन खाल्लं?
कुणी दिलं तुला चिकन?
आणलं शाळेत.
कुणी?
मित्रांनी.
चिकनच होतं ना? लय मारेन.
चिकन नाही खाल्लं, असंच बोलतोय.
शुक्रवार उपासा तपासाचा नॉनव्हेज खायचं.
असंच बोलतोय.
कसं खोड करतोय तिला? निस्ते कळ करत असते, निस्तं कळ करते तिला.
हे बघ, हे बघ, सुपरमॅन पंच.
हो, लागतो की लागा, लहान आहे ती.
ठीक काय ते लागतो मामाला फोन लावला तर बरोबर नाही लागत त्याला.
नाही लागत.
नाही लागत.
शांत बसा, शांत.
मामाला बोललं मम्मी लागतं का आता? लागतं.
चला, तुम्ही शांत बसणार आहेत का? शांत बसणार आहेत का?
पप्पाला फोन लाव.
हा.
पप्पाला फोन लाव. ए, लावलं जोरात. बघितलं किती जोरात ओरडला?
तुम्ही काय कशाला करता? खोड कशाला करता तिला?
फोन लाव आता. मला नाही पप्पाला फोन लाव. पप्पा आले की सगळं सांगणार.
बघ केवढा आवाज सोडलाय त्या टीव्हीचा आला की. रात्री पप्पान काय सांगितलं होतं माहित नाही का? ध्यानात नाही का? हे काय आहे?
Sorry guys, hey guys, good morning, welcome to my new.
तर बघा मित्रांनो, हे बघा यांचं हे सकाळपासून भांडणं चालू आहे. असं परेशान केलंय मला आज, एवढा वैताग दिला येणे. हे जर यांचं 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 भांडणं करता जर व्हिडिओ टाकला ना तर तुम्ही म्हणता ना, बाई कशी राहते तू, कशी सांभाळते ह्या पोरांना. ते माणसं म्हणतात ना, जनावर देव पळून लावला होता लेकरांनी, देव देव पळून लावला होता लेकरांनी, पोरांनी देव. असं केलंय मला, एवढा वैताग आणला आणि हिने एक लय वैताग आणलाय, लय वैताग आणलाय हिने मला, नको नको केलंय, नको नको केलंय मला. आला तो तो बी रडतोय, ती बी रडती. तुला रडायचंय का? तुला रडायचंय का? तुला रडायचंय? डोकं दुखलंय माझं आज खरंच. थोड्या वेळानं बेशुद्ध पडन मी आता. शांत बसा, शांत बसा, गप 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 गप. आणि हे बघा इकडे हनुमान पिक्चर चालू आहे. मी नाही.
काय करती?
जेवण बनवते.
आज काय स्पेशल?
काय स्पेशल असतं? उपवास होता आज माझा.
हा.
गवारीची शेंग बनवली.
हा.
आणि भात टाकलाय. आता चपात्या लाटते, चपात्या करायच्या. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
तिची मस्ती चालू आहे मगापासून, नाचते नाचते, या या या. सोड सोड तिला. नाही. नाही नाही मारायचं माझ्या बाईला. नाही.
एवढं फुलत फुलत रडायला काय मारलं बाई तुला? आज बंद कर.
नाही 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 नाही.
तुला परमिशन देऊ का मी? पनिशमेंट काय बोलतो? यहाँ पे हम देख रहे हैं the legends of Hanuman. सार्थक, चालू कर. हँड हँड TV guys, हे बघू शकतात. बघा, खूप चांगलं आहे. माझा चालू आहे चौथा एपिसोड. मज्जा येते बघायला. Full animation feel. Go and watch.
Video चालू दे. नाही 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 नाही.
काय करते? काय म्हणली त्याला?
अरे, तुला बोलले ना आता पप्पा व्हिडिओ जा तिकडे बोलले ना, जा तिकडे बोलले.
तू पहिलं मारलं ना तिला?
मारलं कुठे बघ.
हा?
असं केलं आणि ते फक्त करलं.
तू मारलं ना?
शांत बसा रे सूरज, सार्थक.
आता मम्मी झाली आहे, मम्मी रागवली.
इसकी व्हिडिओ निकाल रही गप ना.
मी दांडकेनीच मारतो.
दांडका अयू अयू पा अयू अयू.